माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भीमानगर तालुका माढा येथे ढवाळ जेवणाचा कार्यक्रम आटपून परत माघारी येत असताना मोटरसायकल स्वाराला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. मृतामध्ये एका युवकासह दोन महिलांचा समावेश आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून मात्र याबाबतची माहिती सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास टेंभुर्णी पोलिसांना माध्यमांनी सांगितली. महादेव रमेश ताकमोगे, वय वर्ष 22, राहणार डिकसळ, तालुका मोहोळ, सध्या राहणार टेंभुर्णी, तालुका माढा. सुषमा प्रकाश पवार, वय वर्ष 40, महानंदा विकास पवार, वय वर्ष 45, दोघेजण राहणार देगाव, तालुका मोहोळ हे मोटरसायकल क्रमांक MH 45 8106 यावरून भीमानगर तालुका माढा येथून ढवाळ जेवणाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम संपल्यानंतर 23 मे रोजी रात्री उशिरा 12 नंतर टेंभुर्णीकडे माघारी येत असताना solapur पुणे महामार्गावरील शिराळ, तालुका माढा या गावात हद्दीत आल्यानंतर जय मल्हार हॉटेलसमोर पाठीमागून आलेल्या एका अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात तिघांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्या तिघांचा जागीच मृत्यू झाला. मयत महादेव ताकमोगे याचे नुकतेच लग्न देखील झाले होते. तो टेंभुर्णी येथील औद्योगिक वसाहतीत पानटपरी चालवित होता. या सर्व घटनेची नोंद टेंभुर्णी पोलीस चौकी येथे करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.